पूजा खेडकरांच्या आईकडून पोलिसांनी माध्यमांना दमदाटी आय ए एस अधिकारी पूजा खेडकरीच्या कारनामे पुण्यात सध्या गाजत असतानाच तिच्या आईनं पोलिसांना आणि माध्यमांना दमदाटी केल्याचा धक्कादायक प्रकार झाला आहे पुणे पोलिस कारवाई करण्यासाठी पूजा खेडकर यांच्या घरी पोहोचले होते पोलिसांनी बेल दाबल्यानंतर आय ए एस पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर या माध्यमांच्या कॅमेऱ्यावर धावून आल्या मनोरमा खेडकर यांच्या हातात असलेल्या क्लचरनं त्यांनी कॅमेऱ्याच्या लेन्सवर मारण्याचा प्रयत्न केला यावेळी मी सगळ्यांना अशा भाषेत त्यांनी दमदाटी देखील केली आहे आय एस अधिकारी पूजा खेडकर यांनी पुण्यात ट्रेनिंगच्या दरम्यान खाजगी गाडीवर महाराष्ट्र शासनाची नेमप्लेट लावली होती तसंच त्यांनी लाल दिवाही लावला होता त्यामुळे पुणे पोलिसांनी एकवीस हजार रुपयांचा दंड देखील केला होता याबाबत पुणे पोलीस कारवाई करण्यासाठी पूजा खेडकर यांच्या घरी आले होते त्यावेळी पूजा हिची आई माध्यमांच्या प्रतिनिधींवर धावून गेल्या कॅमेऱ्याच्या लेन्सवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे याबाबत महत्वाची गोष्ट म्हणजे कारवाई करण्यासाठी आलेल्या पोलिसांसाठी पूजा खेडकर यांच्या घरच्यांनी गेट देखील उघडलं नाही गेटच्या आतमधूनच त्या पोलिसांना आणि माध्यमांना दमदाटी करत होत्या त्यानंतर पोलीस या ठिकाणावरून निघून गेले आहेत तेजवार्ता न्यूज नेटवर्क पुणे

नाई नाई न आउँछ त साथीहरुको बाजुमा बाजुमा र उसको कुन्नेको लागि यो गाडी गाडी के

ऑलरेडी चलन टाकलेला आहे त्यामुळे चलन टाकल्यामुळे ती गाडी परत जर भेटली तर परत त्याच्यावरती पुन्हा कारवाई होणार आहे आणि त्यासाठी ती गाडी आम्ही हजर करण्यावर त्यांना सूचना दिलेल्या आहेत सदर सिंह वाहतूक विभाग या ठिकाणी सदरची गाडी हजर करा म्हणून त्यांना सांगणार होतो आम्ही त्या अनुषंगाने त्यांना नोटीस पाठवलेले आहे किती सर भेटत नाही त्यांच्यापुरतं आता घरी कोणी नाहीये त्यांचे परिवारजन बाहेर असतील तर त्यांना त्याप्रमाणे आम्ही मोबाईलवरती संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर मोबाईल त्यांचा बंद आहे आम्ही व्हॉट्सअपवरती त्यांना अशी ती नोटीस जारी करू नोटीस ओरसवरती तुम्ही काय म्हणतो की आप पोलीस स्टेशन मी हाजिर हुई है अपनी कागद कार अभी आ, उनके नाम पे है या दूसरे के नाम पे है वो वो आने के बाद लेकिन कार वो इस्तेमाल ही इतना है वो जब आएंगे कार जब जब मिलेगी हम पूछताछ करेंगे और उसके हिसाब से कार के ऊपर एक्शन लेंगे। योग्य करोर कारवाई करू पर अच्छी प्रक्रिया ಚಿಕ್ಕ ಅವ್ರು ಪೋಸ್ಟ್ ಗಾಡಿಯವರ

वाईट देता येत नाहीये सांग जी गाडी आहे ज्या गाडीवरती आम्हाला संशय आहे की ज्या गाडीवरती अंबर दिवा लावलेला आहे आणि महाराष्ट्र शासनाचं नाव लिहिलेलं आहे तर ती गाडी या ठिकाणी अशी आम्हाला माहिती भेटलेली आहे की गाडी आम्ही पाण्या करत आलेलो आहे फक्त ती गाडी भेटली की आम्ही त्याच्यावरती त्याच्यावरचे बाकीचे दंड आहेत पेंडिंग जवळजवळ सव्वीस त्यांच्याकडनं भरून घेणार आहे आणि पुढे ती योग्य कारवाई करणार आहे कायदेशीर महाराष्ट्र आहे मोटर व्हेकल तरतुदी तर त्याप्रमाणे ना पाटंस, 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 है और क्या कार्रवाई करने की मोटर वहीकल एक्ट में जितने भी दर्द है उस हिसाब ऐसी वो गाड़ी वो गाड़ी के ऊपर इक्कीस चालान पेंडिंग है और छब्बीस हजार पाँच सौ रूपए का दंड बाकी है ये गाड़ी वो तो इस्तेमाल कर दिया जानकारी मिली है लेकिन